माऊलीची ओवी आहे, पूज्यता डोळा न देखावी आणि स्वकीर्ती कानी न ऐकावी. सावध राहा, काळ वाईट आलाय. तरुण मंडळाला एक वाक्य सांगतो, गरिबी आणि श्रीमंती दोनच बाजू आहे, चांगलं आणि वाईट दोनच बाजू आहे, पण आहे त्या परिस्थितीत तोंड द्यायला शिका. काळ वाईट आलाय. 99% जनता स्वार्थानंच बरबटली, कशातच काही राहिलं नाही. काय मत आहे? हा. आणि अजून एक वाक्य सांगतो सगळ्यांना, तुम्हाला किती राग आला तर 2 मिनिटं हसत जा, पण रागाच्या भरात तुम्ही वाईट कृत्य करू नका, त्याचं फळ वाईट आहे. फळ वाईट आहे. खून करायला काय 2-4 दिवस लागत नाही, मर्डर करायला काय 2-4 दिवस लागत नाही, बलात्कार करायला काय 2-4 दिवस लागत नाही, पण त्याच्यावरची फळं वाईट आहेत हे ध्यानात ठेवा. राग आकळा, आणि आज कीर्तनात तुम्ही राग जर आकळला तर देवच व्हाल. आकळा राग, बायकोचा राग आला ना, टीव्हीचा आवाज मोठा करा, थोडा पॉवर कमी होते तिचा. ती भांडती म्हणजे पिसाळली का, तिचा पॉवर कमी होऊ द्या, थोडा टीव्हीचा आवाज मोठा करा एक, नाही तर थोडा हसा, हसल्यानं पॉवर कमी होतो, नाही तर मग तिथून निघून जा. सोपा उपाय. आणि औषध सांगतो तुम्हाला, आपल्याकडे प्रत्येक रोगाला औषध आहे. अटॅक यायचा नसेल हसत जा आणि बोलत जा, हसत जा. काही नाही राहिलं महाराज. Love is a money and money is a love, money is a life and life is a money, no money no love in the world. काय मत आहे तुमचं?